दिवंगत विनायक मेटे यांचे छोटे बंधू रामहरी मेटे यांच्या जय शिवसंग्राम संघटनेला महायुतीचा घटक पक्ष म्हणून मान्यता मिळाली आहे. दिवंगत विनायक मेटे यांच्या निधनानंतर कौटुंबिक वादातून रामहरी मेटे शिवसंग्राम संघटनेतून बाहेर पडले होते. त्यानंतर त्यांनी जय शिवसंग्राम संघटनेची स्थापना केली. लोकसभा निवडणुकीत जय शिवसंग्राम संघटनेनं महायुतीला पाठिंबा दिला होता. त्यानंतर आता महायुतीचा घटक पक्ष म्हणून जय शिवसंग्राम संघटनेला मान्यता मिळाली आहे. दरम्यान आगामी विधानसभा निवडणुकीत पाच जागेवर दावा करणार असल्याचं रामहरी मेटे यांनी सांगितलंय. Tejwarta news network, Beed.
जय शिवसंग्राम ही घटक पक्ष म्हणून भाजपचे प्रदेशाध्यक्ष बावनकुळे साहेब, महायुतीचे मुख्य समन्वयक प्रसादजी लाड साहेब यांनी आम्हाला अधिकृतपणे महायुतीचा घटक पक्ष म्हणून मान्यता दिलेली आहे आणि बऱ्याच गोष्टीवरती आम्ही चर्चा करून त्यांच्यासमोर जे आमचे विषय होते संघटनेचे हे मांडले आणि मान्यता देण्यात आली. त्यांच्याकडून बी आम्हाला असं आश्वासन देण्यात आलं की लोकसभेच्या वेळेसच आम्हाला त्यांनी आग्रह केला होता, आम्ही तो आग्रहही मान्य केला आणि लोकसभेला बिनशर्त असा पाठिंबा आम्ही जाहीर केला होता आणि आमचे जय शिवसंग्रामचे मावळे मावळ्यांनी प्रत्येक मतदारसंघात काम केलं.
मात्र आता राज्यात नेमकी भूमिका काय असणार आहे? विधानसभा आगामी आहे, त्याच्यामुळे त्यात काय भूमिका असणार आहे?
विधानसभेत भूमिका ही महायुतीबरोबरच असणार आहे आणि महायुतीचा घटक पक्ष या नात्याने आम्ही पूर्ण शंभर टक्के महायुतीसोबत राहणार आहेत. आम्ही जय शिवसंग्रामच्या माध्यमातून महायुतीकडं एक पाच जागेची मागणी करणार आहोत. नगरपालिका असेल, महानगरपालिका असेल, जिल्हा परिषद, पंचायत समिती याच्यातसुद्धा राजकीय आम्हाला स्थान देण्यात यावं अशी आम्ही मागणी करणार आहोत.